नमस्कार, आज आपण बनवणार आहोत जुन्या बरणीपासून एक सुंदर असा आकाश कंदील, तेही फक्त पाच मिनिटांमध्ये आणि तेही पाच रुपयामध्ये. याला बनवणं एवढं सोपं आहे की घरामधील लहान मुलं देखील बनवतील. वेगळा असा खर्च नाही, वेगळ्या अशा वस्तू लागणार नाहीत. त्यासोबतच याला बघून कोणीच म्हणणार नाही की आपण याला जुन्या बरणीपासून बनवला आहे. एवढा सुंदर हा आकाश कंदील दिसतो ना की सर्वजण बघतच राहतील. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा, एक मी बरणी घेतलेली आहे. तुमच्याकडे कोणत्याही आकाराची दुसरी बरणी असेल तरी ती वापरू शकता. छोटी मोठी अगदी तुमच्यानुसार तुम्हाला इथे वापरता येईल. आणि त्यासोबतच जेवढी छोटी मोठी घ्याल तेवढा छोटा मोठा आकाश कंदील तयार होतो आणि त्यानुसारच बरणीचा जो आकार आहे त्यानुसार आकार देखील आकाश कंदीलचा तयार होतो. तर इथे आपल्याला जी बरणी आहे ना ती अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं चाकूने कट केलं आणि त्यानंतर कात्रीच्या मदतीने सहज आपण यावरती अशा प्रकारे कट करू शकतो. तुम्हाला जर यावरती अगोदर मार्किंग करून घ्यायची असेल पेनाच्या मदतीने तर ती देखील तुम्ही करू शकता. पण असं काही छोटं मोठं झालं एवढी काही जास्त यामध्ये अशी मोजमापाची गरज नाही, त्यामुळे मी याला असंच कट करून घेत आहे. अशा प्रकारच्या बरण्या आपल्याकडे नक्कीच असतात, घरामध्ये आपण काही ना काही ठेवण्यासाठी वापरतो आणि नसेल तर किराणा मालाच्या दुकानात अगदी फ्रीमध्ये या बरण्या मिळतात, चॉकलेटच्या किंवा इतर काही वस्तूंच्या, तर ती आपण खूप छान अशा प्रकारे रियूज करू शकतो. तर एक मी कट एका साईडने बरणीवरती केलेला आहे. आता त्यानंतर ना त्याचं जे झाकण आहे त्याच्या झाकणावरती आपल्याला गोलाकारामध्ये हे असं कट करायचं आहे. तुम्हाला जर कट करायला अवघड वाटत असेल तर आपल्या घरातील जे चाकू आहे ना त्याला गरम करायचं आणि त्याच्या मदतीने सहज आपण यावरती असं कट करू शकतो. इथे चौकोनी गोलाकार अगदी तुमच्यानुसार तुम्ही थोडंसं जरी कट केलं ना तरी चालतं. आता बघा, ही जी बरणी आहे ना त्याचा खालचा जो भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे आणि खालचा भाग खूप असा जाड असतो, तर तुम्ही चाकू गरम करून जरी घेतला ना त्याने व्यवस्थित कट होईल. बाकी इथे मी कात्रीच्याच मदतीने याला कट करत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता असं मी कट केलेला आहे, म्हणजे इथे आपल्याला ना याची एक फ्रेम तयार करायची आहे. आता दुसरा भाग तुम्ही बरणीचा बघू शकता, दुसऱ्या साईडचा मी कसा कट करून घेत आहे त्यानुसार तुम्हाला अंदाज येईलच की आपण बरणीचा आकार कसा तयार करत आहोत. आणि जसं की मी म्हणलं अगदी लहान मुलांना देखील याला बनवता येईल, एवढं सोपं आहे. बऱ्याच वेळा स्कूलमध्ये प्रोजेक्ट असतात त्यावेळेस देखील तुम्ही टाकाऊपासून टिकाऊ असा आकाशकंदील बनवून मुलांसोबत देऊ शकता किंवा इतर घरामध्ये देखील हा लावल्यानंतर बघा तुम्हाला सर्वजण विचारतील की अशा युनिक सुंदर डिझाईनचा आकाशकंदील तुम्ही कुठून घेतला आणि अगदी रात्री कसा दिसेल काय, सर्व मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे. तर बघा आता दुसऱ्या बाजूने देखील मी बरणीचा असा भाग काढून घेतलेला आहे. त्यानंतर ना अजून दोन साईड बाकी आहेत, तर दोन साईड ज्या आहेत ना त्या देखील मी बघा कट करून घेतलेल्या आहेत आणि जो बरणीमधून भाग निघालेला आहे प्लास्टिकचा तो आपण फेकून दिलेला नाही, तो आपल्याला थोडासा वापरायचा आहे. तर त्यानंतर बघा असा बरणीचा ना एक फ्रेमसारखा आकार मी तयार करून घेतलेला आहे. त्याच्या ज्या छोट्या छोट्या कडा आहेत त्या फक्त ठेवायच्या, आतमधील भाग आपल्याला कट करायचा आहे. आणि त्यानंतर ना इथे बघा जो बरणीचा कट केलेला भाग होता ना तो कसा वापरायचा मोजमापासाठी, थोडंसं इथे ना अंदाजानं आपण याला कट करणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे कलर पेपर ए फोर साईजचा. तुम्ही कोणताही कलर पेपर किंवा तुमच्याकडे पातळ एखादा रंगीत कपडा असेल किंवा खणाचा कपडा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता, अगदी तुमच्यानुसार आहे. आणि त्यासोबतच ना इथे ना मी दोन पेपर वापरत आहे कलरचे, कारण की थोडा रंगीत अजून छान दिसेल दोन कलर असतील तर म्हणून. बाकी तुम्हाला एकाच कलरचा याला बनवायचं असेल तर ते देखील तुम्ही बनवू शकता. आणि बघा जो कट करून प्लास्टिकचा भाग मी इथे ठेवला होता ना बरणीचा, त्याच्या साईडने बराच कागद आपल्याला ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे याला कट करायचा आहे, म्हणजे चिटकवण्यासाठी सोपं जाईल. तर अशा प्रकारे आपण चार इथे हे कट तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यानंतर ना जसं आता दोन कलर आहेत यामध्ये, तर एक कलर आणि परत दुसरा कलर, तिसरा, चौथा असा आपण एकाआड एक लावणार आहोत. आणि याला चिटकवण्यासाठी मी इथे फेविकॉल वापरत आहे. तुम्ही डबल टेप असेल, कोणता वेगळा ग्लू असेल तुमच्याकडे किंवा ग्लू गन असेल तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता, अगदी तुमच्यानुसार. आणि फेविकॉलच्या मदतीने अगदी सहज यावरती खूप छान हे चिटकल्या जातं. तर एक्स्ट्रा आपण भाग घेतलेलाच होता, कारण की त्याचे जे काटा आहेत ना त्याच्या साईडने आपण याला थोडंसं एक्स्ट्रा लावणार आहोत, जेणेकरून दिसायला हे सुंदर दिसेल. आता मी इथे अगोदर पिंक कलर लावला, नंतर येलो कलर लावला. कुठे कागद छोटा मोठा वाटत असेल तर नंतर जरी कट केलं तरी चालतं. जर कागद कुठे कमी जास्त खालीवर वाटत असेल तर एक्स्ट्रा असलेला भाग आपण कट करू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी याला बरणीवरती चिटकून घेतलेला आहे. खूप सुंदर दिसत आहे दोन कलर. तुम्हाला जर तीन कलर, चार कलर ॲड करायचे असतील तर ते देखील तुम्ही इथे करू शकता. आणि हा जो कलर पेपर आहे ना अगदी दोन रुपयाला एक मिळतो आणि इथे आपल्याला एक पूर्ण पेपरही लागत नाही. दोन कलर वेगवेगळे वापरल्यामुळे म्हणजे एका पेपरमध्येच आपलं हे काम होणार आहे दोन रुपयामध्ये. बाकी तुम्हाला जर वेगवेगळे वापरायचे असतील तर त्यानुसार बाकी शिल्लक देखील पेपर बराच राहतो. आता इथे आपल्याला ना घ्यायचा आहे फेविकॉल किंवा इतर ग्लू तुम्ही घेऊ शकता. फेविकॉल आपण राहिलेल्या बरणीच्या भागावरती असा लावणार आहोत आणि त्यानंतर ब्रशच्या किंवा बोटाच्या मदतीने याला बरणीवरती व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता अगदी थोडासा भाग आहे हा, जास्त काही नाही. आणि खालचा देखील भाग थोडासा आहे ट्रान्सपरंट, तो देखील आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर बघा आता फेविकॉल सुकेपर्यंत वाट बघायची नाही, ओला आहे तोपर्यंतच आपण प्रोसेस करणार आहोत. तर मी इथे वापरलेली आहे चमकी. हे चमकीचं पाकिट पाच रुपयाला मिळतं आणि पाच रुपयाच्या चमकीच्या पाकिटमध्ये तुम्ही अगदी चार ते पाच आकाशकंदील बनवू शकता, एवढी ही आपल्याला कमी लागते. तर इथे जी चमकी आहे ना तुमच्या आवडीच्या कलरनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि फेविकॉल अगदी ओला असतो तर त्यावरती अशी चमकी टाकली की तो खूप छान चिटकतो. आणि जसं की आपण आता ट्रान्सपरंट पूर्ण ही बरणी वापरलेली आहे तर यावरती आपण जेव्हा चमकी टाकतो ना त्यावेळेस यामध्ये लाईट सोडल्यानंतर हे खूप सुंदर दिसतं आणि ते कसं काय ते पुढे आपण बघणारच आहोत. त्यानंतर खाली थोडा ट्रान्सपरंट असा भाग शिल्लक होता बरणीचा, त्यावरती देखील आपण ग्लू लावून फेविकॉल लावून चमकी टाकलेली आहे आणि याला देखील असं सुंदर आपण छान कव्हर केलेलं आहे.
आता या ठिकाणी जर तुम्हाला चमकी किंवा फेविकॉलने असं हे करायचं नसेल, इतर तुमच्याकडे काही लेस आहे, इतर काही तुमच्याकडे गोष्टी आहेत सजावटीच्या, स्टोन, मोती, मणी, तर ते देखील तुम्ही या ठिकाणी सजावटीसाठी वापरू शकता. अगदी तुमच्यानुसार तुम्हाला यामध्ये बदल करता येतील सजवण्यासाठी याला. आणि त्यानंतर झाकणावरतीही मी फेविकॉल लावून त्यावरती चमकी चिटकून घेतलेली आहे. आता बघा इथे हा कागद असाच चांगला दिसत नाही, तर त्याला आपण अशा प्रकारे लेसच्या मदतीने कव्हर करणार आहोत, जेणेकरून याची काठं खूप सुंदर दिसतील. बाकी वर ही माझ्याकडे थोडी लेस होती, ती देखील मी लावून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे लेस नसेल ना तर तुम्ही सरळ दुसरा एक कलरचा पेपर घ्यायचा, त्याच्या पट्ट्या कट करायच्या आणि त्या या ठिकाणी लावल्यानं तरी चालतात, खूप सुंदर दिसतात. जसं की मी म्हणलं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे याला सजवू शकता. आणि वर माझ्याकडे थोडी अशी ही लेस होती शिल्लक, ती देखील मी इथे लावणार आहे. बाकी या ठिकाणी देखील तुम्हाला काही सजावटीमध्ये बदल करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता. आता बघा आपल्याला आकाशकंदील अडकवायचा आहे, तर बरणीच्या वरच्या बाजूने दोन्ही साईडने समोरासमोर मी छिद्र पाडून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये दोरी टाकून आपल्याला अडकवता येईल. आणि त्यानंतर ना खूप छान मजबूत एक हँडल तयार होतं. आपण या अगोदरही प्लास्टिक बॉटलपासून वेगवेगळ्या गोष्टींपासून छान सुंदर सुंदर असे आकाशकंदील बनवलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर नक्कीच चॅनलवरती जाऊन बघू शकता. आकाशकंदील खालच्या बाजूने प्लेन असेल तर अजिबात छान वाटत नाही, तर त्यासाठी माझ्याकडे हे अगोदर उलनचं बनवलेलं लटकन आहे, ते मी वापरत आहे. हे कसं बनवलं तुम्हाला बघायचं असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी लवकरच त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येईल. बाकी असं काही लटकनच लावावं असं काही नाही, तुम्ही कागदाच्या पट्ट्या लावून खाली चिटकू शकता, जसं की आपण इतर आपल्या आकाशकंदीलमध्ये चिटकवलेले आहेत. बरणीच्या झाकणाला जे छिद्र पाडलं होतं त्यामधून बल्ब सोडलेला आहे आणि रात्री बघा हा आकाशकंदील किती सुंदर दिसणार आहे. नक्कीच याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण याला जुन्या बरणीपासून फक्त पाच रुपयामध्ये घरीच बनवलेला आहे. मला तर हा आकाशकंदील खूप आवडला, तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. युनिक सुंदर अशी डिझाईन आहे आणि अगदी सोपी. त्यासोबतच आपण इतर जे आकाशकंदील बनवले आहेत ते देखील मी इथे अडकवलेलेच आहेत, जे आपण दिवाळीमध्ये लावणारच आहोत. तुम्ही पण यावर्षी असा आकाशकंदील नक्की बनवा, तुम्हाला सर्वजण विचारतील की एवढा सुंदर आकाशकंदील तुम्ही कुठून घेतला. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.